नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सागर राठोड जीव ॲग्रोतर्फे आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी बंधूंनो, मी आज आलेलो आहे शिरपूर तालुक्यामध्ये. तर हा तुम्ही कापसाचा प्लॉट बघू शकता शेतकरी बंधूंनो माझ्या मागे. तर ह्या कापसाची लागवड दिनांक चोवीस रोजी केलेली होती आणि या ठिकाणी दिनांक चोवीस रोजी लागवड केल्यानंतर खूप मावा आणि तुडतुडाचा अटॅक आलेला. तर अं, दिनांक आठ जून तर यावेळेस या ठिकाणी कंपना सत्तर टक्के डायनाटोफ्युरॉन आणि सिॲप्टन या दोन प्रोडक्टची फवारणी केली. तर मित्रांनो, कंपनामुळे काय होतं, मावा तुडतुडा हा कापसावरचा जवळपास नाहीसा होतो, एकदम चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळतो आपल्याला. तर तुम्ही बघू शकता, दिनांक आज या कापसाला पंधरा दिवस झालेले फवारणी करून, तरी या कापसावर कोणत्याही प्रकारचा मावा आणि तुडतुडा आलेला नाही. तुम्हाला मी पान दाखवतो, तुम्ही बघू शकता. हे बघा, कापसाचं पान बघा किती टवटवीत आहे आणि मावा आणि तुडतुडा कोणत्याही प्रकारचा इथं आलेला नाही. तर मित्रांनो, कंपना आणि सिअपटान ही पहिली फवारणी घ्या आपल्या कापसावर आणि आपल्या कापसावर मावा आणि तुडतुडाच्या होणाऱ्या अटॅकपासून वाचवा. धन्यवाद.